9 डिसेंबर रोजी मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण करून अमानुषपणे त्यांची हत्या करण्यात आली आणि संपूर्ण मस्साजोग हादरलं. आपला कुटुंब प्रमुख गेला या भावनेनं मस्साजोगचे ग्रामस्थ santosh deshmukh यांच्या कुटुंबियांसाठी न्यायाची मागणी करू लागले. इथल्या रहिवाशांनी तर अगदी अन्नत्याग आंदोलन सुद्धा केलं. या हत्येचे पडसाद राज्यभर सगळीकडे उमटले. कित्येक ठिकाणी आंदोलनं, निदर्शनं करण्यात आली. हत्येच्या तपासासाठी संपूर्ण पोलीस यंत्रणा कामाला लागली. अथक परिश्रमानंतर आरोपींचा शोध लागला, चार्जशीट दाखल झाली आणि या हत्येचे एक एक पैलू उलगडत कायदेशीर कारवाई सुरू झाली. पण हे सगळं सुरू असताना सरपंच पदावर असताना santosh deshmukh यांनी केलेल्या एका संकल्पाची वारंवार आठवण येत होती. santosh deshmukh यांनी जिवंत असताना जोपर्यंत माझ्या गावातील प्रत्येक कुटुंबाला डोक्यावर हक्काचं पक्क घर मिळत नाही तोपर्यंत मी माझं पक्क घर बांधणार नाहीये असा त्यांनी संकल्प केला होता. मात्र गावातील प्रत्येक कुटुंबाचा विचार करणाऱ्या या सरपंचावरच मृत्यूने घाला घातला आणि गावकऱ्यांसोबत स्वतः santosh deshmukh यांच्या पक्क्या घराचं स्वप्नही अपूर्णच राहिलं. त्यामुळं आता santosh deshmukh यांची अर्धवट राहिलेली घराबद्दलची इच्छा पूर्ण होईल का असा प्रश्न पडत होता. अशातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणात लक्ष घातलं आणि santosh deshmukh यांचं ते अपूर्ण राहिलेलं घराचं स्वप्न पूर्ण करण्याची चिन्ह दिसू लागली. santosh deshmukh यांच्या घराबद्दलच्या मस्साजोगमध्ये नेमकं काय घडतंय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. ज्या santosh deshmukh यांनी संपूर्ण मस्साजोग गावालाच आपलं कुटुंब मानलं होतं, त्या सगळ्या गावकऱ्यांच्या डोक्यावर हक्काचं छप्पर आल्याशिवाय मी माझं स्वतःचं घर बांधणार नाही असा ज्यांनी निर्धार केला होता, त्या संतोष देशमुखांचा अंत्यविधीही स्वतःच्या पक्क्या घरात होऊ शकला नाहीये. जो माणूस कायम इतरांच्या घरासाठी झगडला, लोकांना रोजगार मिळावा म्हणून भांडला, तोच माणूस मृत्यूनंतर आपल्या स्वतःच्या कुटुंबाला साधा एक सुरक्षित निवाराही देऊ शकला नाहीये. ही बाब नक्कीच अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी आणणारी होती. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी santosh deshmukh यांच्या अपूर्ण राहिलेल्या स्वप्नाची पूर्ण माहिती मिळाली आणि त्यानंतर शिंदेंनी या प्रकरणात जातीनं लक्ष घातलं आणि dhananjay deshmukh यांच्यासह संपूर्ण देशमुख कुटुंबाला धीर देत पक्क घर बांधून देऊ आणि santosh deshmukh यांचं अधुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण करू असं आश्वासन दिलं. पण या आश्वासनानंतरही santosh deshmukh यांच्या कुटुंबाला खरोखरच घर मिळेल का याबाबत शाश्वती वाटत नव्हती. मात्र याबाबत एकनाथ शिंदे यांनी आपण दिलेला शब्द पाळला आणि santosh deshmukh यांच्या नव्या घरासाठी जागा सुनिश्चित करण्यात आली. त्यानुसार आता मस्साजोगच्या प्राथमिक शाळेजवळ असलेल्या जागेत देशमुख कुटुंबाचं नवं घर बांधण्यात येत आहे. त्या जागेत बांधकामापूर्वी बोरवेल खोदण्यात आली आणि त्या बोरवेलला आता पाणी देखील लागले. एवढंच नाही तर श्री क्षेत्र नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते देशमुख कुटुंबाच्या घराचे भूमिपूजन देखील करण्यात आलं आणि या भूमिपूजनानंतर आता पुढील 3 ते 4 महिन्यांच्या काळात या घराचं बांधकाम देखील पूर्ण होणार आहे.
आता देशमुख यांच्या कुटुंबाच्या या नव्या घराचं भूमिपूजन तर पार पडलं, पण त्यांचं हे नवं घर नेमकं असणार आहे कसं ते जरा जाणून घेऊयात. तर देशमुख कुटुंबाचं हे नवं घर 2 मजली असणार आहे. यात खालच्या मजल्यावर एक बेडरूम, एक हॉल आणि एक किचन असणार आहे, तर वरच्या मजल्यावर 2 हॉल आणि 2 किचन असणार आहेत. या घरात सगळीकडे सुसज्ज वॉशिंग एरिया, वॉश बेसिंग आणि बाथरूमची देखील सुविधा असणार आहे. एवढंच नाही तर या घरासोबतच 2 चारचाकी गाड्या पार्क होतील एवढा मोठा पार्किंग एरिया सुद्धा मिळणार आहे. शिवाय घराचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर सर्व फर्निचर आणि गृहोपयोगी सामानाची देखील व्यवस्था करण्यात येणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलंय. आणि यात मुख्य बाब म्हणजे या घराच्या बांधकामाचा संपूर्ण खर्च आणि गृहोपयोगी सामानाची व्यवस्था शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं करण्यात येणार असल्याचंही सांगितलं जात आहे. आता शिंदे साहेबांच्या पुढाकारानं दिवंगत santosh deshmukh यांच्या कुटुंबियांच्या हक्काचं घर तर बनतंय, पण ज्या प्रकारे santosh deshmukh आधी गावातल्या सगळ्या कुटुंबाच्या घराचं काम करून आपलं घर बांधणार होते, ते त्यांचं स्वप्न मात्र आजही अर्धवट राहिले. पण निदान आता एकनाथ शिंदेच्या पुढाकारामुळे तरी santosh deshmukh यांच्या हत्येबद्दल न्याय मागणाऱ्या त्यांच्या कुटुंबियांना डोक्यावर हक्काचं छप्पर तरी मिळतंय. आपल्या नव्या घराचं भूमिपूजन होत असताना निश्चितच संपूर्ण देशमुख कुटुंब भावूक झालं होतं. ज्या घरातल्या कुटुंब प्रमुखानं हे स्वप्न बघितलं त्या कुटुंबाला आता घर तर मिळतंय, पण त्या घराचा कुटुंब प्रमुख कायमचा काळाच्या पडद्याआड गेलाय. त्यामुळं आता तरी जरी घर मिळालं असलं तरी देशमुख कुटुंबाची ही न्यायाची लढाई अजूनही सुरूच आहे. तेव्हा काहीही झालं तरी आता जेव्हा santosh deshmukh यांच्या सर्व मारेकऱ्यांना कठोर शासन होईल आणि त्यांना न्याय मिळेल तेव्हाच या देशमुख कुटुंबाला खऱ्या अर्थानं समाधान मिळेल. बाकी तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं, तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.